नमस्कार, मी रुपेश पवार. माझी कविता ही निसर्ग कविता आहे आणि ती पावसावर आधारित आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सांगावे. ढगांनी ढगांना सांगावे, ढगांनी ढगांना सांगावे, फक्त बरसावे की फुटावे, फक्त बरसावे की फुटावे. वादळाने लाटांना सांगावे, वादळाने लाटांना सांगावे, अरे आता फक्त गरजावे की किनाऱ्यावर येऊन थैमान घालावे, किनाऱ्यावर येऊन थैमान घालावे. नदीला पावसाने सांगावे, नदीला पावसाने सांगावे, तुझे पान लोट भरावे की, तुझे पान लोट भरावे की, पुरात सारे काही वाहून जावे, पुरात सारे काही वाहून जावे. पावसाचे नियम काय सांगावे, पावसाचे नियम काय सांगावे, मुसळधार पडणारा म्हणावे की अक्राळ विक्राळ वेताळ म्हणावे, अक्राळ विक्राळ वेताळ म्हणावे. या ऋतुराजास काय सांगावे, या ऋतुराजास काय सांगावे, त्यानेच ते ठरवावे की, त्यानेच ते ठरवावे की, सृष्टीला बुडवावे की फुलवावे, सृष्टीला बुडवावे की फुलवावे. धन्यवाद, धन्यवाद.